नमस्कार मंडळी, आज आपण उत्तप्पा बघतोय. आपण इडली करतो तेव्हा थोडंफार आपलं सारण उरतंच, तर दुसऱ्या दिवशी आपण त्याचा उत्तप्पा करतो आणि भाज्या वगैरे टाकून करतो. लहान मुलं भाज्या काढून टाकतात, तर त्यामुळे मी थोडंसं वेगळं रूप त्याला दिलं आहे उत्तप्प्याला, म्हणजे जेणेकरून लहान मुलं भाज्या पण खातील, कारण त्यांना बाहेरच्यासारखं जर वेगळं काहीतरी वाटलं तर ते भाज्यासुद्धा खातात. इथे मी कांदा, हिरवी मिरची, बीट, शिमला मिरची, कोथिंबीर आणि फरसबी आणि गाजर हे सगळं मी बारीक चिरून घेतलं. ह्याला मी आता फोडणी घालणार आहे. तेल घालते आहे कढईत. हे सगळं जिन्नस मी काढून ठेवलं आहे. हिंग, जिरेपूड, मिरपूड, कढीपत्त्याची पावडर केलेली आहे मी, ती घेतली आहे. आता तेलात मोहरी घातली, हिंग आणि ते सगळं मिक्स करून घालते आहे आणि लसूण. गॅस बंद केला. कांदा घातला आहे. कांदा थोडा परतून झाला की भाज्या घालते. सर्व चिरून झालेल्या भाज्या घालते. भाज्या थोड्या बारीकच चिरायच्या आहेत. सर्व भाज्या टाकून घेत आहे. स्टीलची कढई लवकर गरम होते म्हणून मी गॅस बंद केला आहे. आता आधी भाज्या परतून घेते, नंतर गॅस सुरू करून शिजू देते. हा माझा प्रयत्न बघा, तुम्हाला आवडतो का? थोडंसं चवीपुरतं तिखट, हळद, जिरेपूड आणि आता मीठ घातलं आहे. ह्याला एक छान वाफ काढून घेऊया. झाकण ठेवून छान शिजून झालं आहे. आता त्यात कोथिंबीर घालते आहे. आता भाज्या पूर्ण छान शिजून झाल्या आहे, मऊ पडल्या. काढून घेतल्या बाउलमध्ये. आता तव्यावर तेल घातलं आहे. लोखंडाचा तवा असल्यामुळे थोडं तेल जास्त घातलं, पहिलाच उत्तप्पा असल्यामुळे. उत्तप्प्याचं सारण पसरून घेत आहे तव्यावर.
आता त्यावर मी भाजी घालते. ही जी आपण भाजी केली ती भाजी घालते आहे. आणि त्यावर सारणचा एक थर घालते परत. हा स्टफ उत्तप्पा याला आपण म्हणू शकतो. लहान मुलांना हा प्रकार खूप आवडतो, कारण हे थोडं वेगळं दिसतं. याला कट केल्यानंतर याचे छान लेअर दिसतात, त्यामुळे मुलांना ते दिसायला छान दिसलं तरी मुलं खातात. ह्याच्यासोबत एक मी चटणीसुद्धा करणार आहे, कोथिंबीरची चटणी. मस्त क्रिस्पी क्रिस्पी तो उत्तप्पा झाला आहे. कोथिंबीर मिठाच्या पाण्यात, कोथिंबीर आणि पुदिना मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवला आहे थोडा वेळ. 5 मिनिटे राहू द्यायचा आहे. आणि आता मिक्सरमध्ये खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं घेतलं आहे, लसूण, कोथिंबीर, पुदिन्याची पानं, कढीपत्ता हे सगळं काढून मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. चवीपुरतं मीठ आणि काळं मीठ पण घातलं. हिरवी मिरची मी विसरले होते, ती घालून फिरवून घेते. आता हा उत्तप्पा झाला आहे, मी त्याला कट केला आहे आणि ही चटणी त्यावर टाकत आहे. कलर किती छान दिसतो आहे ना. असा पदार्थ दिसला की मुलं आवडीने खातात. मोठ्यांनासुद्धा वेगळं काहीतरी म्हटलं की आवडतंच. स्टफ उत्तप्पा रेडी आहे. थोडंसं वेगळं, वेगळी नाही म्हणता येणार पण वेगळं रूप.